महापौरची निवडणूक आहे उद्या. संजय खोडके जे आधी त्यांची अटी शर्ती होत्या की जर रवी राणा यांचा पक्ष राहिला तर युतीमध्ये येणार नाही. आता तुम्ही भेट घेतली, काही झालं का कॉम्प्रोमाइज?
आज मी केवळ संजय खोडके यांच्याकडे एवढ्याच करता भेट दिली. माननीय दिवंगत अजितदादा पवार यांच्या श्रद्धांजलीचा एक बैठक अमरावतीमध्ये 9 तारखेला सायंकाळी 6 वाजता घेण्याची योजना आहे. त्याकरता एक बैठक आम्ही घेतली. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भाने अजितदादांनी निर्देश दिले होते, संजयजी आणि आम्हा सर्वांना चर्चा झाली होती की भाजपासोबतच त्या ठिकाणी सरकारमध्ये महानगरपालिकेमध्ये बसायचं आणि प्रफुल्ल पटेलजी, सुनील तटकरे यांच्याशी चर्चा झाली होती.
रोहित,
त्याप्रमाणे संजय खोडकेजी आणि आमदार खोडकेताई यांनी महापौराचा फॉर्म भरतानाच त्यांनी आम्हाला समर्थन दिलं होतं.
पुढे ये ना पुढं.
आणि त्यामुळं तो काही आज संदर्भ नव्हता. आज संदर्भ केवळ श्रद्धांजली सभेचा होता. ती सभा 9 तारखेला सायंकाळी 6 वाजता अमरावतीमध्ये होणार आहे.
पण चर्चा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस.
काल का का का
मला वाटतं तुम्हाला जी माहिती आली ती चुकीची आहे. आज तशी काही आमची पॉलिटिकल बैठक झालीच नाही. आज आमची केवळ श्रद्धांजली सभेबद्दल बैठक झाली. पण जेव्हा आम्ही युतीमध्ये बसणार आहे तेव्हा असं काही कुठं होणार नाही, सर्वांनाच सारखं मतदान होणार आहे.
काल लोक असं काँग्रेस.
विपक्षी हे जे लक्षण आहेत काँग्रेस पार्टीचे, हे अत्यंत वाईट पद्धतीने आणि अत्यंत ज्याला आपण म्हणतो विपक्षी विपक्ष, ज्याला आपण म्हणतो की काही फरक पडला, म्हणजे डोक्यामध्ये फरक पडला असं वागतात आहे, ते मेंटली रिटायर्ड झाल्यासारखे वागतात आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ही जी बुद्धी आहे, या बुद्धीची कीव येतं. एकीकडे संपूर्ण जगभर, संपूर्ण देशभर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना जी मान्यता आहे आणि संसदेच्या लोकमंदिरामध्ये अशा प्रकारच्या प्रदर्शन करणे आणि अशा प्रकारची कृती करणे हे लोकशाहीला मान्य नाही. लोकशाहीमध्ये अशा बाबीला अत्यंत वाईट वर्तन याला आपण समजतो. मला वाटतं असे वर्तन काँग्रेस पार्टीने करू नये. मग देशातल्या जनतेने काँग्रेसला झिटकारलेलं आहे आणि अशा पद्धतीचं काँग्रेसचं वागणं असेल तर पुढच्या काळामध्ये काँग्रेस पार्टी ही देशामधून हद्दपार होईल. अशा जर कृती केल्या तर जनता अशा कृती सहन करत नाही.